तर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असलेली लाडकी बहीण योजनेसाठी आता KYC करणे बंधनकारक केलेले आहे. मात्र सरकारची जी वेबसाईट आहे ती ओपन होण्यास काही अडचणी निर्माण होत आहे. समोर तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला तुमचा आधार नंबर हा फिलअप करायचा आहे आणि आधार कार्ड मी टाकून घेतो तुमच्यासमोर हा. तर आधार नंबर फिलअप केल्याच्या नंतर तो जो कॅप्चा आहे तो कॅप्चा कोडसुद्धा समोर टाकावा लागणार आहे. आणि त्यानंतर खाली जी माहिती आहे ती वाचून मी सहमत आहो यावर क्लिक करावं लागणार आहे. पाहून घ्या, तुमच्यासमोर काय अडचण येत आहे ते दाखवणार आहो आणि त्याचा उपायसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहो. तर पहा, मी सहमत आहोवर क्लिक करून समोर पाठवावा तर काय येतोय, एरर येत आहे. ही जी वेबसाईट आहे ती चालत नाही आहे. काही तांत्रिक अडचणी या वेबसाईटवर निर्माण होत आहे. तर अर्ज भरते वेळेस एरर येत आहे, अनेबल टू सेंड OTP असं येत आहे. तर लाडक्या बहिणींना अर्ज भरण्यासाठी फार मनस्ताप सहन करावा लागत आहे. आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईलवर OTPच येत नसल्याने हा अर्ज भरला जात नाही. त्यामुळे KYCचा फॉर्म भरण्यासाठी राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्यातल्या ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून लाडक्या बहिणींसाठी लवकर सुरळीत करून द्यावा अशी विनंती महिलांनी केलेली आहे राज्य सरकारकडे. या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि फसव्या वेबसाईटपासून दूर राहा. धन्यवाद.